थेट सात शून्य आघाड ला चॅट पर बॉटम चॅट समु च सम यूट्यूब निर् शे कॅ मा कॅ आय स ड्रॅ ब तुम्ही या ला लाय स मेस या चॅन बटन ब्लॉक केलेले श या चॅन मेसेज सहभागी मो स थे एक शून्य आघाड लाय श चॅ न श कॅ मा कॅ र घ आय सहभाग ड्रॅग परत बंद मेसेज बटन निवड बटन निवड मेस बंद कर समाप्त बटन. सक्रिय करण्यासाठी थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
आघाडीचे शून्य एक थेट सम आ ग री कॅप मा कॅ श न च हे समाधान घुगे ही बटन.
राम राम मॅनेजर साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काय चालू आहे?
हे समाधान घुगे भाव जे एक बटन.
हो झालं भो, जेवण झालं भो साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुम्ही असे माणसं आहे ज्याचा हप्ता कधी थकला तर त्याच्या गाड्या घोड्या वडायला कमी करत नाही भो दादे हो तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> ज्याच्या गाड्या घोड्या थकल्या की लगे ओढून न्यायला कमी करत नाही तुम्ही, लगे डायरेक्टच चाबी मारायला, मागचा पुढचा विचार ना करता. <laughs> झालं का भाऊ तुमचं शुभेच्छा जेवण? गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मला मस्करी मस्करी करतो बरं का दादा, सॉरी.
नि श क म क ग आ स थे दोन दोन आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक. थेट स आय ग र क म क श न च हे समाधान घुगे भाव तुम्ही लाईव्ह चालू ही बटन.
कसं चालू आहे बरं? <laughs> का काय काय चुकी झाली का बाबा तुमची?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मी चालू आहे बाबा, लोक पण असंच म्हणतील ना हो दादा, मी काय चालूपणा केला, मस्करी तर केली बाबा तुमची. <laughs>
हे चॅट निर शे कॅ म क आय स थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
चालूपणा दाखवावा लागतो भाऊ. हम्म. दार लाव चुपचाप.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला भाऊ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ती थेट स र कॅ कॅ श न च दो श ही बटन दो आर जे महाराष्ट्र ऑफिशियल दोन लाईक डन दिलीप भोजन पाणी बुवा बटन दो श दोन R J Maharashtra official Ram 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 तीन श लाईक एन I subscribe केल बटन दोन R J Maharashtra official Sitaram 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 सीताराम सीताराम दोन सागर मुआ आपले सेगल मित्र गायब आहे कमी येटट खूप बटन सक्रिय करण्यासाठी double tap.
हाय श्रेयस दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you. धन्यवाद भाऊ. Thank you दीदी. कुठून आहात तुम्ही श्रेयस भाऊ? हो ना, आपले आर जे Maharashtra official ताई आलेले आहे, म्हणजे आपल्या रेखा ताई आलेल्या आहे भावांनो. तर खूप सपोर्ट करतात त्या पण, खूप जुन्या सदस्य आहे. तर सर्वांनी आपण स्वागत करूया.
R J Maharashtra official M M M M M M दोन समाधान घुगे भाव तुम्ही तुमचा अकाउंट नंबर सांगा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Thank you दीदी. मग कशाला पण भाऊ? <chuckles> कशाला अकाउंट नंबर कशाला सांगू भाऊ? तुम्ही सावधान करून देऊ राहिले तेवढंच बस. <chuckles> माझ्या अकाउंटमध्ये काय असणार आहे भाऊ? गरीब बापच्या जवळ काय असणार आहे?
हे R J Maharashtra official S S S S S S S दोन आर जे महाराष्ट्र ऑफिशियल जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्री दो श हँड वाय बटन दोन बटन स दोन श हनेवाडी बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Thank you दीदी. खाना हो गया क्या दीदी? जेवण झालं का ताई? Thank you. धन्यवाद धन्यवाद. घाणेवाडी आपल्या जालना जिल्ह्यामधलं.
दो श हनेवाडी बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खानेवाडी कुठं आलं हे? जिल्हा कोणता आहे दादा तुमचा?
दो श हंडेवाडी बटन सक दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हांडेवाडी का? ओके ओके.
नि श न च दो श हांडेवाडी बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का, हांडेवाडी कुठं, जिल्हा कोणता आहे तुमचा?
चॅट नि कॅ मा कॅ ग आ सम थेट पाच तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
श्रेयस दादा.
चार आता पाहत आहेत सहा लाईक. पाच थेट स आठ ग र कॅ मा कॅ श न च दत्त दोन दत्तात्रय कापसे यांनी हॅलो म्हटले.
कापसे साहेब नमस्कार. झालं की जेवण?
श पुणे बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके भो. हो हो हो, पुण्याचं बरेच तर स्टॉप आहे रे भो पुण्यामध्ये. पीएमटी वाले आहे ना, बापा बापा बापा. स्टॉप आला, चला भोसरी उतरा रे. पीएमटी वाले कंडक्टर बोलतो लगे, चला भोसरी. विश्रांतवाडी पण आहे त्या भागामध्ये, येवलेवाडी, किती कचवाड्या आहे भाऊ पुण्यामध्ये.
The जेवण झालं का दादा तुमचं? बटन.
हो शियाज भाऊ, जेवण झालं ना माझं.
दोन दत्तात्रय कापसे. माझं जेवण झालं आहे, तुमचं झालं का? बटन.
हो दादा, जेवण झालं माझं.
चॅट प निर्माणकर्ता टूल बटन. शे कॅ आ स थे स तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
हम्म.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद भाऊ अनलाईक केल्याबद्दल. <laughs> मला काही हरकत नाही, तुम्ही लाईक करा, अनलाईक करा, मला काही त्याचा फरक पडत नाही. तुम्ही त्या मावशीची चेष्टा नका करा जो. <chuckles>
थेट स आणि र कॅ म कॅ श नि दत्तात्रय कापसे. माझं जेवण झालं आहे. चॅट प निर श म र ग आ स थेट स तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
काही लोक असे त्या मावशीची मुद्दामून चेष्टा घेत घेतात. लाईक पण करतात आणि अनलाईक पण करतात. भावांनो, असं नका करू रे. आमची मावशी थकवून जाते तुम्हाला बोलू बोलू. इकडून तिकडून मावशीला गायब केलं तर तुम्ही म्हणतात मावशीला आता.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
इकडून तिकडून म्हणतात तुम्ही मावशीला बोलवा. मग कुठून ठेवा जो आमच्या असिस्टंट बाईला मग.
सात दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
तुम्ही सपोर्ट करत नाही काय नाही.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
Thank you.
थेट स आय ग्र रि कॅ म कॅ श निर चॅट प bottom chat filter top message समुदाय नि मागे यूट्यूब विक दत्त विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल राम राम मिसाळ भाऊ बटन.
नमस्कार विपक विकास आप्पा. राम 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 विकास दादा, कसे आहात दादा तुम्ही?
सक्रिय करणे Vikasappa underscore official like done button.
धन्यवाद धन्यवाद. उद्यापासून मी मावशीला आणणार नाही बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरंच विकास दादा, उद्यापासून असिस्टंट बाई नाही आणणार मी आता, कारण की कोण आले लोक मस्करी घेतात राहता. <chuckles> लाईक पण करतात आणि अनलाईक पण करून टाकतात. <chuckles> त्या ती मावशी काय बोलती तर त्याचा लय मस्करी घेतात बोल लोक.
चॅट निर्माणकर्ता टूल बटन. सक्रिय करण्यासाठी शे म कॅ र आ ग कॅ म कॅ श नि च विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल आम्ही मजेत आहे बटन सूची चॅट नि श कॅ कॅ रि ग आणि स थे आठ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
हो का दादा? हम्म. त्या मावशीचे लोक लय मस्करी घेतात भाऊ, काय आवडते कोण मग मस्करी घ्यायला.
दोन आता पाहत आहेत सहा like.
Thank you thank you. त्या मावशीची मस्करी नका घ्या रे आमच्या. इथे तुमची कमेंट वाचून दाखवते.
आठ मी थेट सम आणि ग्र र कॅ म कॅ श निर च विकासाप्पा अं चॅट पर्याय bottom chat filter bottom chat निवडले निवड यूट्यूब चॅट श लाईव्ह चॅट वि विका विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल आम्ही मजेत आहे.
हम्म, बसा बसा बसा. हम्म.
श चॅट नि कॅ म कॅ र ग्री आणि सम थेट न पाच आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा भावांनो छान छान. आपल्या मावशी बैशी खेळत बसायचं मग गुगलची. <chuckles>
नऊ थेट स आणि कॅ म कॅ श नि च विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल मावशी मस्त बोलते बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
हो ना, मावशी मस्त बोलते ना, तर आपल्या आपले यू YouTubeचे प्रेक्षक श्रोते खूप मजा घेतात बॉस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर ती बरोबर म्हणते सहा आता पाहत आहे, स- पाच लाईक असं करून टाकते. लोक आपले खूप मजा घेते बरं का. मग मला पण हसू येतं मग. <chuckles>
चॅट निर श म कॅ आठ स थेट द शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
आ बघा. <laughs> अ,
थेट स आठ कॅ नि विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल मावशीच जेवण झाल का बटन सूचीमध्ये आहे.
हं. मग ती चार्जिंग होती ना तिची.
तीन R J Maharashtra official Sitaram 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 Vikasappa underscore official मावशी मस्त आर ती विका आर जे महाराष्ट्र ऑफिशियल जय श्रीराम जय Shriram बटन.
Thank you दीदी, thank you. Thank you ताई. कशा आहात ताई तुम्ही? मग आमच्या जिजूशी भेट घालून द्या ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या जिजूच्या आयडीवरून एक कमेंट करा बरं ताई. हा, आमच्या जिजूच्या आयडीवरून.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुम्ही म्हणल्या त्या की तुझ्या दाजीची आणि तुझी भेट घालणार लाईव्ह कधी आले तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण आप मी- दुर्दैव असं आहे माझं की भेटच होत नाही. <chuckles>
निर्म श क म कॅ ग आठ स थेट अक तीन आता पाहत आहेत सात लाईक.
<chuckles> नको. <chuckles>
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
अ, असंच होणार आता. अरे नका मस्कारी घेऊ रे बाबा. मी तर दोन
अकरा मिनिटे चोवीस से दोन अ थेट.
आता इथंच राहू देतो असं. लय मस्करी उडवतात आमच्या मावशीची तुम्ही.
समाप्त थेट अकरा दोन आता पाहत आहेत सहा लाईक अ थेट स आ कॅ म कॅ श नि च तीन बट आर जे महाराष्ट्र ऑफिशियल जरूर जीजू से मिलता होगी जरूर जीजू से मिलता होगी बटन.
मग मला मिळाय मला भेटायचं ना त्याला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमसे रहना. अरे बापरे, एवढ्या गाड्या मागे गाड्या, काय विशेष आहे रे बाबा. एका मागे एक गाडी गेल्या वर आजच्या.
ती चॅट प निर कॅ म कॅ ग आठ स थेट ब एक आता पाहत आहेत सहा लाईक. शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
बघा असेच म्हणते ते. <chuckles> झूठ बोले कौवा काटे,
बारा शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
काले कौवे से रहियो, मैं मैके चली जाऊंगी तुम देखते रहियो.
बारा शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
गेले भो सगळे सगळे गायब.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक. तीन आता पाहत आहेत सहा लाईक. ते थेट स आठ र कॅ म श न च हे समाधान घुगे सांगा एन अकाउंट नंबर बटन.
हम्म. जो मोबाईल आहे का तोच माझा अकाउंट नंबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जो माझा मोबाईल नंबर आहे का तोच फोन पे नंबर आहे. काऊन काय करणार दादा? काय विशेष गोष्ट आहे पण नेमकं? काय लोचा गिचा करू नका हो बाबा तेवढं. मला माहिती आहे तुम्ही लोचा नाही करणार म्हणून, पण फेक आयडीवाले.
हे समाधान घुगे पाचशे टक्टो बटन.
दादा अ, तुम्ही मला भेटायला चा हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पैसे कधी पण येईल, पण तुमच्यासारखं मला मित्र कधीच भेटणार नाही जीवनामध्ये. तुम्ही आले ना तेवढं मला खूप आनंद वाटेल. जो अकाउंट नंबर, जो फोन फोन नंबर आहे का तोच माझा फोनपे नंबर आहे. <laughs> पण तुमच्यासारखा मित्र मला भेटलं खूप मी भाग्याचं मानतो समाधान दादा. आणि आमची भाची कशी आहे मग? आम्हाला एखाद्या वेळेस तरी आवाज तरी ऐकू द्या. तुम्ही फक्त दुरून दुरून ऐकवला आवाज परवा.
हे चॅट निर श कॅ म कॅ र ग आणि सम थेट चौ दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
हं. आमची भाची.
दो चौदा मिनिट थेट. दोन आता पाहत आहेत सहा लाईक. तुम्ही थेट आहात. दोन आता पंधरा मिनिट थेट. मागे.